आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
श्री शिवाजी महाविद्यालय, अकोट येथे राष्ट्रीय अप्रेंटिसशिप प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. श्री शिवाजी एज्युकेशन सोसायटी अमरावतीच्या श्री शिवाजी Arts Commerce and Science College, Akot यांच्या वतीनं राष्ट्रीय अप्रेंटिसशिप प्रशिक्षण योजना एन ए टी एस अंतर्गत विशेष मार्गदर्शन सत्राचे आयोजन करण्यात आलं. शिक्षण मंत्रालय, उच्च शिक्षण विभाग, भारत सरकार अंतर्गत राबवण्यात आलेल्या या कार्यक्रमात अप्रेंटिसशिपचे महत्त्व, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी दोन हजार वीसची अंमलबजावणी आणि इंटर्नशिप संधीविषयी माहिती देण्यात आली. या विशेष मार्गदर्शन सत्रासाठी श्री विकास कुमार दमाहे यांनी प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित राहून विद्यार्थ्यांना उपयुक्त मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर एम एम ढोरे तसेच doctor S N Kayande, doctor A R Ingale, doctor C A Ladole यांच्या उपस्थितीने कार्यक्रम अधिक उत्तम आणि प्रभावी ठरला. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस एच पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वी आयोजनासाठी समन्वयक doctor Abdul Wajid, Shri B R Nagare, I Q A C समन्वयक श्री यू टी भाटी यांनी अथक प्रय परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरलेल्या या कार्यक्रमामुळे औद्योगिक क्षेत्रातील संधी, प्रशिक्षक मार्गदर्शनाचा लाभ विद्यार्थ्यांना मिळाला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.